जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे मायणी येथे गोल्डन 916 केसरी भव्य दिव्य एक दिवसा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे मायणी मैदानामध्ये विठ्ठल नाना बुतकर यांचा घरचा साज चित्तर आणि चिक्या देखील आला होता. मित्रांनो, सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4मधून विठ्ठल नाना बुतकर यांचा घरचा साज चिक्या आणि चित्तर पळाला. या सेमी क्रमांक 5मध्ये काटाकीर लढत झाली, मात्र शेवटच्या क्षणाला विठ्ठल नाना बुतकर यांच्या चालाकपणामुळे पुन्हा एकदा विठ्ठल नाना बुतकर यांचा घरच्या साजाने बाजी मारली. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 5मध्ये विठ्ठल नाना बुतकर यांचा चिक्या आणि चित्तर फायनलसाठी पात्र झाले आहेत. तर मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर फॉर्च्युनरच्या मैदानासाठी खूप मोठ्या तयारीमध्ये येत आहेत आणि याचाच ट्रेलर आज आपल्याला पाहायला मिळाला आहे. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा विठ्ठल नाना बुतकर यांचा घरचा साज गुलालाचा मानकरी झालेला आहे. तर मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा घरचा साज गुलालासाठी पात्र झाला आहे. ते पाहून तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.